मोरया. मंगल मूर्ती. बाप्पा मोरया. नमस्कार, Nagothanyachavlogger या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकुंद ताडकर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज तर तुम्हाला माहिती आहे, आज आहे अनंत चतुर्थी. तर पहिले तर तुम्हा सर्वांना अनंत चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपण 10 दिवस गेले आपण गावालाच आहोत, कारण का गणेश उत्सवाची जो आनंद आहे तो आपल्या प्रत्येकाच्या गावालाच एन्जॉय येतो. किती काय बोलला तरी शहरात जरी राहत असलो तरी पण जो गावाकडचा गणेश उत्सवामधील आनंद आहे तो कुठंच भेटू शकत नाही. ganpati visarjan म्हणजे 11 दिवसाचे गणपती आहेत ते विसर्जनाचे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे मुरावाडीकरांची. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर पहिले तर चॅनल सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक केल्याशिवाय जाऊ नका. मोरया. मंगल मूर्ती. तर राहुलदाचा पण बाप्पा निघलेला आहे आणि बघा आपले सर्व गावातले बाप्पा आहेत ते सर्व निघलेले आहेत.
गणपती बाप्पा मोरया.
राहुल त्या साईडला घे.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा.
आणि बघा आपले 10 दिवस बाप्पा चालले आहेत विसर्जनासाठी आणि गावातले सर्व मंडळी. आणि एक एक करत आपल्या गावातील सर्व जी मंडळी आहेत ते चाललेले आहेत. बघा घनश्याम दादा आणि इकडे नामदेव दादा, इकडे जयेश आहे बघा गणपती. आणि बाकीचे जेवढे पण गणपती आहेत ते सर्व आपल्या या गाडीत आहेत. आणि बघा वरती इकडे दीपक दास आहे, श्रीकांत दा, बाप्पा सुद्धा आलेले आहेत. आणि इकडे वैभवदा आणि गुडदा. आणि बघा इकडे आपले सर्व गावातली लहान लहान पोरं आहेत ती एन्जॉय करतात. नाही बघा अर्धे पोरं आहेत गावातली मोठी पोरं, ते बघा इथं उड्या मारतात पाण्यात, फुल एन्जॉय. आणि बघा आपला सर्वेश भाई आता उडी मारते, बघू सर्वेश जा. हो हो भाई जोरात आहे. हा बघा इकडे शेखरदा, अतुलदा, वैभवदा हे सर्व सेल्फी काढतात. तर चला आता आपण पुढे जाऊ. इकडे सर्व लहान पोरं आहेत, एन्जॉय करतात पाण्यात. बघा इकडे श्लोक आहे, फुल एन्जॉय करताय. हे श्लोक, अरे उडी मार.
तर हे बघा इकडे फुल लहान पोरं भरपूर एन्जॉय करतात. तर चला आता आपले बाप्पा सुद्धा आलेले आहेत. आता बाप्पांना थोड्याच वेळात आरती होऊन निरोप देण्यात येईल. इकडे विद्यार्थी बघता. अरे या बघा आपले एक एक बाप्पा आहेत, गाडीतून उतरवतात.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाचितपरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षण.
बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी मोरया. हे बघा आपले एक एक करत सर्व गणपती चाललेले आहेत विसर्जनासाठी. मोरया उंदीर मामा की. हा बघा आता राहुल दासांचा पण गणपती चाललाय. मोरया. बघा आता एक एक करत सर्व गणपती विसर्जनासाठी चालले. मोरया
मोदक लाडू घेऊन या.
मोरया मोरया.
पडलं बघ, काय पडलं बघ.
पाणी पाहिजे ना, पाणी आहे ना.
नाही नाही, ते तुम्ही तेव्हाचे असतात.
येऊन दे, येऊन दे, येऊन दे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे बघा, एक एक करत आपले सर्व बाप्पा येतात.
सोडू काय?
एक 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 इथं घे.
ए, तोंड कुठे करतात?
एक तिकडे खातो, इकडे खातो.
वरती.
घे, दोन. घे. गणपती बाप्पा मोर. आणि बघा, एक एक करत सर्व गणपती आपले विसर्जन होत आहेत. 2024चे 10 दिवसाचे गणपती बाप्पा सर्व विसर्जन होत आहेत. बघा, अर्धे इथं गणपती विसर्जन झाले, इथे इथे. हे बघा, अजून अर्धे बाप्पा येतात आपले. हे बघा, सर्व ग्रामस्थ मंडळ मुरावाडी. बघा, इकडे सर्व आहेत. आणि आपण पाण्यातून शूट करतोय, गोप्रो आहे आपल्याकडे. आणि इकडे राहुल दा. गणपती विसर्जन सोहळा मोठा थाटामाटाने साजरा झालेला आहे आणि आत्ताच आपण विसर्जन करून आलेलो आहे. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला, भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत. Take care, bye.